Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी प्रकाशाचा, आनंदाचा आणि माता लक्ष्मीच्या आगमनाचा सर्वात मोठा सण. प्रत्येकजण या दिवसात आपल्या घरात सुख, शांती, धनसंपत्ती यावी म्हणून तिची पूजा करतो. पण मित्रांनो, धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी येण्यापूर्वी तुम्हाला घरातून काही वस्तू बाहेर काढाव्या लागतात. जर तुम्ही ही एक गोष्ट काढली नाही तर तुमच्या घरात अलक्ष्मी वास करेल आणि गरिबीच राहील. आपण जी दिवाळीची साफसफाई करतो ती केवळ धूळ काढण्यासाठी नसते, ती असते घरातून वर्षभर जमलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी. आपले जुने निरुपयोगी सामान हे दारिद्र्य आणि स्थिरतेचं प्रतीक बनून राहतं. धार्मिक मान्यतेनुसार माता लक्ष्मी फक्त स्वच्छ आणि सुव्यवस्थित घरातच प्रवेश करते. अशा घरात जिथे तिचं स्वागत करण्यासाठी जागा तयार केलेली असते. जर तुम्ही हे जुने सामान घरात ठेवले तर तुम्ही लक्ष्मीसाठी जागा सोडत नाही. त्यामुळे या साफसफाईला फक्त काम म्हणून पाहू नका, तर एक धार्मिक अनुष्ठान म्हणून पहा, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात होईल. तर ती एक गोष्ट जी तुम्हाला घरातून बाहेर काढायची आहे ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या आणि निरुपयोगी वस्तू. या एका गोष्टीचे 5 मुख्य प्रकार आहेत जे अलक्ष्मीला घरात आणतात. तुटलेली भांडी आणि चिनी मातीचे कप. वास्तुशास्त्रानुसार फुटलेल्या भांड्यातून जेवण करणे किंवा चहा पिणे हे घरात दरिद्री आणते. त्याचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर होतो आणि संपत्तीवर होतो. त्यांना ताबडतोब घराबाहेर काढा. बंद पडलेली घड्याळे. घड्याळ हे प्रगती आणि वेळेचं प्रतीक आहे. बंद पडलेलं किंवा तुटलेलं घड्याळ तुमच्या घरातील प्रगतीला थांबवतं. घरातल्या सगळ्या बंद घड्याळांना एकतर दुरुस्त करा किंवा घराबाहेर फेकून द्या. फाटलेले किंवा जीर्ण झालेले कपडे. विशेषतः जुने वापरलेले कपडे एका कोपऱ्यात जमा करून ठेवू नका. ते दान करा किंवा फेकून द्या. जुने कपडे घरात नकारात्मक ऊर्जा आणि अलक्ष्मीला आमंत्रण देतात. तुटलेले आरसे किंवा काच. आरसा घरातील ऊर्जा परावर्तित करतो. तुटलेला आरसा घरात नकारात्मकता आणि दुर्भाग्य आणतो. तुमच्या घरात कोणताही आरसा तडे गेलेला किंवा फुटलेला नसावा.
खराब झालेले फोटो आणि मूर्ती. घरात पूजा करत असलेल्या देवतांच्या तुटलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो ठेवू नयेत. त्यांची सन्मानपूर्वक नदीत विसर्जन करा किंवा योग्य ठिकाणी ठेवा. मित्रांनो, या 5 प्रकारच्या वस्तू तुम्ही घरातून बाहेर काढताच तुमच्या घरातला प्रत्येक कोपरा सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. अलक्ष्मीला बाहेर काढल्यामुळे माता लक्ष्मीचा तुमच्या घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि मग पहा, तुमच्या घरात सुख, शांती, धनसंपत्ती आणि ऐश्वर्याची भरभराट होईल. केवळ साफसफाई करून तुम्ही तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडत आहात. तर मित्रांनो, आज आपण फक्त साफसफाईबद्दल नाही तर आपल्या मानसिकतेतल्या बदलांबद्दल बोललो. तुटलेली भांडी, बंद घड्याळ, फाटलेले कपडे या वस्तू घरातून काढणं म्हणजे जुन्या थांबलेल्या विचारांना आणि नकारात्मकतेला आपल्या आयुष्यातून काढून टाकणं. दिवाळीच्या या पवित्र काळात घरात फक्त वस्तूंची नाही तर विचारांची स्वच्छता करा. आपण कोणती गोष्ट सर्वात जास्त वापरत नाही, कोणती वस्तू फक्त जागा अडवते आहे, आताच ठरवा आणि ही अलक्ष्मीची प्रतीकं घराबाहेर काढा. हा केवळ एक व्हिडिओ नाही तर माता लक्ष्मीला आवाहन करण्याचं एक छोटंसं व्रत आहे. तुम्ही तुमच्या साफसफाईला आजपासूनच सुरुवात करत आहात ना? मला खात्री आहे तुम्ही या दिवाळीत सुद्धा तुमच्या घराला समृद्धीचं मंदिर बनवाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लगेच लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच पारंपरिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप ऊर्जा देतो. तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या घरात दिवाळीपूर्वी आणखी कोणती खास गोष्ट बाहेर काढता किंवा तुमच्या घरात लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी कोणती खास तयारी करता, तुमच्या अनुभवाबद्दल कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि हो, आपल्या Krupasindhu Swami Samarth परिवारात सहभागी होण्यासाठी लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आमचा पुढचा दिवाळी व्हिडिओ कुबेर पूजेच्या योग्य वेळेवर असेल, तो चुकवू नका. जर तुम्हाला वास्तुशास्त्र आणि सणांशी संबंधित आमचे इतर व्हिडिओ बघायचे असतील तर स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. आम्ही लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे अनेक सोपे आणि प्रभावी उपाय सांगितले आहेत. हे व्हिडिओ तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल आणतील. पुन्हा भेटूया दिवाळीच्या या मंगलमय पर्वात. तुमच्या घरात माता लक्ष्मीचा आणि कुबेराचा आशीर्वाद कायम राहो हीच आमची सदिच्छा. तुम्ही आणि तुमचा परिवार सुखी, समृद्ध आणि निरोगी राहो. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.